नमस्कार, मी संजय रामचंद्र जवंजाळ, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्ते विद्यार्थी मित्रो, विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता नववी भाग 2 या विषयामधील सजीवातील जीवन प्रक्रिया या पाठामधील विविध घटकांची चर्चा केलेली आहे. या चर्चेनंतर या पाठाखालील जो स्वाध्याय दिलेला आहे या स्वाध्यायामधील विविध प्रश्नांची माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला तर पाहूया विविध प्रश्न. पहिला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे विद्यार्थी मित्रो स्वाध्यायमधला, योग्य जोड्या जुळवून त्याबाबत स्पष्टीकरण लिहा. तर या ठिकाणी अस्तंभ आणि ब स्तंभ असा दिलेला आहे, यामधल्या जोड्या जुळवायची आहेत. तर अस्तंभामध्ये बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ यातील ब स्तंभातील कोणती जोडी जुळते आहे ते पाहावयाचे आहे. तर विद्यार्थी मित्रो, ब मध्ये या ठिकाणी गुरुत्वानुवर्ती हालचाल, रसायन अनुवर्ती हालचाल, प्रकाशानुवर्ती हालचाल, वृद्धी असंलग्न हालचाल आणि जलानुवर्ती हालचाल या विविध हालचाली दिलेल्या आहेत. तर बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ याला योग्य जोडी आहे रसायन अनुवर्ती हालचाल. याचं स्पष्टीकरण असं आहे विद्यार्थी मित्रो, रसायन अनुवर्तन म्हणजे विशिष्ट रसायनांना वनस्पतीच्या ठराविक भागाने दिलेला प्रतिसाद, वनस्पतीच्या भागांची व प्रतिसादामुळे हालचाल होती. तर रसायन अनुवर्तन हालचाल, तर विशिष्ट रसायनांना वनस्पतींना दिलेला प्रतिसाद म्हणजेच रसायन अनुवर्तन हालचाल होय. वनस्पतीच्या भागाची या प्रतिसादामुळे हालचाल होते आणि बीजांडाच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ ही त्याला योग्य स्पष्टीकरण आहे. त्यानंतर दुसरं या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे प्रोरोह संस्थेची होणारी वाढ, प्रोरोह संस्थेची होणारी वाढ. तर याला योग्य जोडी आहे प्रकाशनुवृत्ती हालचाल. प्रकाशनुवृत्ती हालचाल आहे विद्यार्थी मित्रो. तर प्रकाशनुवृत्ती हालचाल का आहे? तर वनस्पतीची प्रोरोह संस्था प्रकाशाच्या दिशेने वाढ दर्शवते, यामुळे प्रोरोह संस्था ही नेहमीच प्रकाशनुवृत्ती हालचाल दाखवते किंवा दर्शवते. त्यानंतर तिसरा आहे मूळ संस्थेची वाढ. मूळ संस्थेची होणारी वाढ, याला आहे पर्याय गुरुत्वावृत्ती हालचाल. गुरुत्वावृत्ती हालचाल यामधला अ ए हा शब्द या ठिकाणी जोडी बसते आहे. तर गुरुत्वावृत्ती मूळ संस्थेची होणारी वाढ याचे स्पष्टीकरण आपल्याला अशा प्रकारे देता येईल. वनस्पतीची मुळे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल दर्शवतात म्हणून मूळ संस्थेची वाढ ही गुरुत्वावृत्ती हालचाल आहे. तर वनस्पतीची मुळे गुरुत्वाकर्षणाच्या दिशेने हालचाल दर्शवतात म्हणून मूळ संस्थेची वाढ ही गुरुत्वावृत्ती हालचाल आहे. त्यानंतर शेवटची आहे पाण्याच्या दिशेने होणारी वाढ. तर पाण्याच्या दिशेने होणारी वाढ याला योग्य पर्याय किंवा योग्य जोडी आहे जलानुवृत्ती हालचाल. जलानुवृत्ती हालचाल. तर याचं स्पष्टीकरण आपल्याला अशा पद्धतीने देता येईल. जलानुवृत्ती हालचाल दर्शवणारे वनस्पतीचे भाग म्हणजे पाण्याच्या दिशेने होणारी वाढ. वनस्पतीची मुळे जलानुवृत्ती हालचाल दर्शवतात. तर अशा प्रकारे बीजांडूच्या दिशेने होणारी परागनलिकेची वाढ याला आहे रसायन अनुवर्ती हालचाल उत्तर. दुसरा आहे प्रोरो संस्थेची होणारी वाढ, याला आहे उत्तर प्रकाशनावृत्ती हालचाल. तिसरा आहे मूळ संस्थेची वाढ, त्याला गुरुत्वावृत्ती हालचाल आणि पाण्याच्या दिशेने होणारी वाढ जलानुवृत्ती हालचाल. अशा प्रकारे उत्तर आपल्याला देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न असा उपस्थित केला आहे विद्यार्थी मित्रो, परिच्छेद पूर्ण करा. शेगडीवर दूध तापवण्यासाठी ठेवले होते. रसिका टीव्ही पाहण्यात मग्न होती. एवढ्यात तिला काहीतरी जळाल्याचा वास आला. ती धावतच स्वयंपाकघरात आली. दूध उकळून पातेल्याबाहेर येत होते. क्षणात तिने पातेले हाताने पकडले, पण ती लगेच ओरडली व पातेले सोडून दिले. ही कृती टिंबटिंब पेशीद्वारे नियंत्रित झाली. या पेशीतील टिंबटिंबच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाकडून माहिती ग्रहण केली गेली. तेथून ती माहिती टिंबटिंबकडे तेथून टिंबटिंबच्या टोकाकडे पाठवली गेली. टोकाकडे निर्माण झालेली रसायने चेतापेशीच्या अतिसूक्ष्म पोकळीतून म्हणजेच टिंबटिंबमधून जातात. अशा प्रकारे टिंबटिंबचे शरीरात वहन होते आणि आवेग टिंबटिंबकडून टिंबटिंबकडे पोहोचवल्या जाऊन टिंबटिंब क्रिया पूर्ण होते. तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. या पर्यायापैकी योग्य पर्याय हा या परिच्छेदामध्ये आपण या परिच्छेदाच्या अर्थावरून आपण या ठिकाणी गाळलेल्या म्हणजेच रिकाम्या जागी आपण तो भरावयाचा. तर परिच्छेद आपण भरूयास विद्यार्थी मित्रो. तर शेगडीवर दूध तापवण्यासाठी ठेवले होते. रसिका टीव्ही पाहण्यात मग्न होती. एवढ्यात तिला काहीतरी जळाल्याचा वास आला. ती धावतच स्वयंपाकघरात आली. दूध उकळून पातेल्याबाहेर येत होते. क्षणात तिने पातेले हाताने पकडले, पण ती लगेच ओरडली व पातेले सोडून दिले. ही कृती ही कृती चेतापेशीद्वारे नियंत्रित झाली. तर चेतापेशी या ठिकाणी योग्य पर्याय बसेल. या पेशीतील वृक्षिकांच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाकडून माहिती ग्रहण केली होती, तेथून ही माहिती पेशिकायिकेकडे म्हणजे पेशिकाय हा शब्द त्या ठिकाणी बसेल व तेथून अक्षतंतूच्या टोकाकडे पाठवली, म्हणजे तिथं अक्षतंतू हा शब्द बसेल. निर्माण झालेली रसायने चेतापेशीच्या अतिसूक्ष्म पोकळीतून म्हणजे संपर्क स्थानामधून जातात. अशा प्रकारे आवेगांचे शरीरात वहन होते आणि आवेग चेतापेशीकडून स्नायूपेशीकडे पोहोचवले जाऊन प्रतिक्षिप्त क्रिया ही पूर्ण होते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो हा परिच्छेद पूर्ण करायचा आहे आणि ज्या ठिकाणी योग्य पर्याय दिलेला आहे त्या ठिकाणी रिकाम्या जागेत योग्य पर्याय निवडून तो लिहावयाचा आहे आणि त्या ठिकाणी आपण अंडरलाईन करावयाची आहे. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पुढचा प्रश्न असा उपस्थित केला आहे की टिपा लिहा. तर यामध्ये टिपा लिहामध्ये पहिली टीप आहे मूलदाब. तर मूलदाब म्हणजे काय? तर मुळांच्या पेशीत निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब असे म्हणतात. या पेशी जमिनीतील पाणी आणि खनिजे यांच्या संपर्कात असतात. त्यांच्यातील आणि आजूबाजूच्या पाणी आणि खनिजे यांच्या संहतीत फरक असतो. त्यामुळे पाणी आणि खनिजे जमिनीतून मुळांच्या पृष्ठभागावरील पेशीमध्ये शिरतात. पेशी त्यामुळे ताठर बनतात आणि त्यांच्या लगतच्या पेशीवर त्या मूलदाब निर्माण करतात. मूलदाबामुळे पाणी आणि खनिजे मुळातील जलवाहिन्यापर्यंत पोहोचतात आणि संहतीतील हा फरक भरून काढण्यासाठी ती पुढे पुढे ढकलली जातात. या हालचालीमुळे पाण्याचा एक स्तंभ तयार होऊन तो सातत्याने पुढे ढकलला जातो. अशा दाबामुळे झुडपे, वनस्पती तसेच लहान वृक्षामध्ये पाणी वर चढते. तर विद्यार्थी मित्रो मूलदाब, तर मूलदाब म्हणजे काय? तर मुळाच्या पेशीत निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब असे म्हणतात. मुळाच्या पेशीमध्ये निर्माण होणाऱ्या दाबाला मूलदाब असं म्हणतात. या पेशी जमिनीतील पाणी आणि खनिजे यांच्या संपर्कात असतात. त्यांच्यातील आणि आजूबाजूच्या पाणी आणि खनिजे यांच्या संहतीमध्ये फरक असतो आणि संहतीतील फरकामुळं पृष्ठभागावरील पेशीमध्ये पाणी शिरलं जातं. पेशी त्यामुळे ताठर होतात आणि त्याच्या लगतच्या पेशीवर दाब निर्माण होतो, म्हणजेच मूलदाब निर्माण होतो. मूलदाबामुळे पाणी आणि खनिजे मुळातील जलवाहिन्यापर्यंत पोहोचतात आणि संहतीतील हा फरक भरून काढण्यासाठी ती पुढे पुढे ढकलली जातात. या हालचालीमुळे पाण्याचा एक स्तंभ तयार होऊन सातत्याने तो पुढे ढकलला जातो. अशा दाबामुळे झुडपे, लहान वनस्पती तसेच लहान वृक्षामध्ये पाणी वर चढते. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो दुसरा टिपाल्यामध्ये बाष्पोच्छ्वास.
तर बाष्पोच्छ्वास, वनस्पतीच्या पानावर पर्णरंध्रे असतात, त्यांच्यातून बाष्परूपाने पाणी बाहेर टाकले जाते, यालाच बाष्पोर्जन असं म्हणतात. तर विद्यार्थी मित्रो, वनस्पतीच्या पानावर लहान लहान छिद्रे असतात, पर्णरंध्रे असतात आणि त्यातून पाणी बाहेर टाकलं जातं, या क्रियेलाच बाष्पोर्जन असं म्हणतात. या पर्णरंध्राभोवती दोन रक्षक पेशी असतात, त्यांना बाह्य आवरण असते. रक्षक पेशी पर्णरंध्राची उघडझाप करण्याचा वर नियंत्रण ठेवतात. तसेच पानामार्फत बाष्पीभवन क्रियेमुळे पाणी वातावरणात सोडले जाते. यामुळे पानाच्या अपित्वचेवरील पाण्याचे प्रमाण कमी होते. ही पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी जलवाहिन्यामार्फत पाणी पानापर्यंत आणले जाते. बाष्पोच्छ्वासामुळे पाणी खनिजे शोषून घेणे आणि ते सर्व भागांना पोहोचवणे यासाठी मदत होते. मूलदाबाचा परिणाम रात्रीच्या वेळी पाणी वर ढकलण्याचे महत्त्वाचे कार्य करतो. तर विद्यार्थी मित्रो, बाष्पोच्छ्वास म्हणजे काय? तर वनस्पतीच्या पानावर पर्णरंध्रे असतात, त्यांच्यामधून बाष्परूपाने पाणी बाहेर टाकले जाते, या क्रियेलाच बाष्पोर्जन असं म्हणतात. आणि या पर्णरंध्राभोवती दोन रक्षक पेशी असतात, त्यांना बाह्य आवरण असतं. रक्षक पेशी पर्णरंध्राची उघडझाप करण्यावर नियंत्रण ठेवतात. तसेच पानामार्फत बाष्पीभवन क्रियेमुळे पाणी वातावरणामध्ये सोडलं जातं. यामुळे पानाच्या अपित्वचेवरील पाण्याचं प्रमाण कमी होतं. ही पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी जलवाहिन्यामार्फत पाणी पानापर्यंत आणले जाते. बाष्पोर्जनामुळे पाणी व खनिजे शोषून घेणे आणि ते सर्व भागांना पोहोचवणे यासाठी मदत होते. मूलदाबाचा परिणाम रात्रीच्या वेळी पाणी वर ढकलण्याचे महत्त्वाचे कार्य करतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, चेतापेशी. तर विद्यार्थी मित्रो, चेतापेशी या शरीरात एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी संदेश वाहून नेण्याचं कार्य करतात. तर चेतापेशी शरीरातील एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदेश वहनाचं कार्य करतात. मानवी चेतासंस्थेत रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणून चेतापेशी होत. तर मानवी चेतासंस्थेतील रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणून चेतापेशी या ओळखले जातात. शरीरातील सर्व पेशीपैकी ही पेशी आकाराने सर्वात मोठी, लांबी मोठी असते, त्याचप्रमाणे लांबी काही मीटरपर्यंत असते. विद्युत रासायनिक आवेग निर्माण करण्याची, वहन करण्याची क्षमता या चेतापेशीमध्ये असते. चेतापेशीचे प्रमुख भाग वृक्षिका, अक्षतंतू आणि पेशिकाय हे असतात. वृक्षिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाद्वारे पर्यावरणातील माहितीचे ग्रहण केले जाते. तिथेच रासायनिक प्रक्रिया सुरू होऊन विद्युत आवेग निर्माण होतात. या आवेगाचे वहन वृक्षिकेकडून पेशिकायिकेकडे आणि पेशिकायिकेकडून अक्षतंतूकडे होते. अक्षतंतूच्या टोकाने हे आवेग एका चेतापेशीकडून दुसऱ्या चेतापेशीकडे संक्रमित होतात. चेतापेशींना आधार देणाऱ्या व त्यांच्या कार्यात मदत करणाऱ्या पेशींना चेताबंध असे म्हणतात. चेतापेशी आणि चेताबंध या दोन्हीच्या साहाय्याने चेता बनतात. तर विद्यार्थी मित्रो, चेतापेशी पुन्हा एकदा पाहूया. चेतापेशी या शरीरात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदेशवहनाचं कार्य या करतात. मानवी चेतासंस्थेतील रचनात्मक आणि कार्यात्मक घटक म्हणून चेतापेशी या ओळखल्या जातात. शरीरातील सर्व सर्व पेशीपैकी आकाराने चेतापेशी मोठी असते. तिची लांबी काही मीटरपर्यंत असते. विद्युत रासायनिक आवेग निर्माण करण्याची व वहन करण्याची क्षमता ही चेतापेशीमध्ये असते. चेतापेशीचे प्रमुख भाग हे वृक्षिका, अक्षतंतू आणि पेशिका हे असतात. वृक्षिकेच्या वैशिष्ट्यपूर्ण टोकाद्वारे पर्यावरणातील माहितीचे ग्रहण केले जाते. तिथेच रासायनिक प्रक्रिया होऊन विद्युत आवेग निर्माण होतात व या आवेगाचे वहन वृक्षिकेकडून पेशिकायिकेकडे आणि पेशिकायिकेकडून अक्षतंतूकडे होते. अक्षतंतूच्या टोकाने हे आवेग एका चेतापेशीकडून दुसऱ्या चेतापेशीकडे संक्रमित होतात. चेतापेशींना आधार देणाऱ्या व त्यांच्या कार्यात मदत करणाऱ्या पेशींना चेताबंध असे म्हणतात. चेतापेशी आणि चेताबंध या दोन्हीच्या सहाय्याने चेता बनतात. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे चेतापेशीची माहिती आपल्याला लिहिता येईल. यानंतर मानवी मेंदू. विद्यार्थी मित्रो, मानवी मेंदू हा अत्यंत विकसित आहे. मेंदू चेतासंस्थेचे नियंत्रण करतो. कर्परेमध्ये तो संरक्षित असतो. मेंदू आणि त्यावरील कर्परा यांच्या दरम्यानच्या पोकळीत संरक्षक मस्तिष्क आवरणे असतात. मेंदूच्या विविध भागातील पोकळ्यांना मस्तिष्क निलय म्हणतात. मस्तिष्क निलयात व मस्तिष्क आवरणामधील पोकळ्यात संरक्षक प्रमस्तिष्क मेरुद्रव्य असतो. प्रौढ मानवाचे मेंदूचे वजन सर्वसाधारणपणे 1300 ते 1400 ग्रॅम इतके असते. त्यात सुमारे 100 अब्ज चेतापेशी असतात. मेंदू हा तीन महत्त्वपूर्ण भाग असतात मेंदूमध्ये: प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क आणि मस्तिष्कपुच्छ. तर त्यापैकी प्रमस्तिष्क हा मेंदूचा सर्वात मोठा भाग असून तो दोन प्रमस्तिष्क गोलार्धांचा बनलेला असतो. हे दोन्ही गोलार्ध टणक तंतू आणि चेतामार्ग यांनी एकमेकांना जोडलेले असतात. प्रमस्तिष्कच्या बाहेरील पृष्ठभागावर संवलन असतात, म्हणजेच अनियमित वळ्या व खाचा असतात. संवलनामुळे प्रमस्तिष्कच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ आणि चेतापेशीची संख्याही वाढली जाते. तर प्रमस्तिष्काचं कार्य काय आहे विद्यार्थी मित्रो? ऐच्छिक हालचालीचे नियंत्रण, ज्ञानेंद्रियातून येणाऱ्या माहितीचे पृथक्करण, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, एकाग्रता, नियोजन इत्यादी. त्यानंतर अनुमस्तिष्क मेंदूचा हा छोटा भाग म्हणून ओळखला जातो. कर्परगुहेच्या मागील बाजूस आणि प्रमस्तिष्कच्या खालच्या बाजूस त्याचं स्थान असतं. त्याच्यावर उंचटे व खळगे असतात. अनुमस्तिष्क काय कार्य करतो? तर ऐच्छिक हालचालीमध्ये सुसूत्र आणि शरीराचा तोल सांभाळणे हे अनुमस्तिष्कचं कार्य आहे. तिसरा आहे मस्तिष्क पुच्छ. हा मेंदूच्या पुच्छ बाजूचा भाग असतो. याच्या वरील बाजूस दोन त्रिकोणाकृती उंचवट्यासारखे पिरॅमिड या संरचना असतात. या पुच्छ भागाचे पुढे मेरुरज्जूत रूपांतर होते. मस्तिष्क पुच्छचे काय कार्य आहे? तर अनैच्छिक क्रियाचे नियंत्रण, जसे हृदयाचे कार्य, श्वासोश्वास, अन्ननलिकेच्या हालचाली इत्यादी. तर अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थी मित्रो मानवी मेंदू याची माहिती घेता येईल. तर मानवी मेंदू हा विकसित असतो. मेंदू चेतासंस्थेचे नियंत्रण करतो. तो कर्परेमध्ये संरक्षित असतो. कर्परा मेंदू आणि त्यावरील कर्परा यांच्या दरम्यानच्या पोकळीत संरक्षक मस्तिष्क आवरणे असतात. मेंदूच्या विविध भागातील पोकळ्यांना मस्तिष्क निलय म्हणतात. मस्तिष्क निलयात मस्तिष्क आवरणातील पोकळ्यात संरक्षक मस्तिष्क मेरुद्रव्य असतो. प्रौढ माणसाच्या मेंदूचे वजन सर्वसाधारण 1300 ते 1400 ग्रॅम इतके असते. त्यामध्ये 100 अब्ज चेतापेशीने तो बनलेला असतो. मेंदूचे महत्त्वाचे तीन भाग आहेत, प्रमस्तिष्क, अनुमस्तिष्क, मस्तिष्क पुच्छ. अशा प्रकारे आपल्याला मेंदूची माहिती ही देता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढचा भाग आहे खालील नमूद ग्रंथीची संप्रेरके व कार्य स्पष्ट करा. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पिओसिका या ग्रंथी मार्फत कोणत्या प्रकारचं संप्रेरक स्त्रवलं जातं आणि त्याचं कार्य काय याची आता आपण माहिती घेऊया. पिओसिका, तर पिओसिका यास ही महत्त्वाची अंतस्रावी ग्रंथी आहे. या ग्रंथीतून स्रवणारी संप्रेरक वृद्धी संप्रेरक, या संप्रेरकामुळे हाडांची वाढ होते. लहान मूल ते मोठी प्रौढ व्यक्ती हा बदल या संप्रेरकामुळे होतो. त्यानंतर अधिवक्र ग्रंथी संप्रेरक, अधिवक्र ग्रंथीचे स्राव तयार होण्यासाठी हे पिओसिकेचे स्राव मदत करतात. अवटू ग्रंथी संप्रेरक, अवटू ग्रंथीच्या संप्रेरक निर्मितीत चालना देणे. पोलेक्टिन मातेच्या दुग्ध निर्मितीचे सर्व कार्य नियंत्रित करणे. पुटिका ग्रंथी संप्रेरक जनन ग्रंथीची वाढ नियंत्रित करणं. अशा प्रकारे या पिओसिका ग्रंथीचं महत्त्वाचं अंतस्रावी ग्रंथी आहे. प्रामुख्यानं वृद्धी संप्रेरक म्हणून याची ओळखली जाते. त्यानंतर अवटू ग्रंथी, या ठिकाणी अवटू ग्रंथी आहे. तर अवटू ग्रंथी, अवटू या ग्रंथीपासून थायरॉक्झिन आणि कॅल्सिटोनिन ही संप्रेरक निर्माण होतात. यापैकी थायरॉक्झिन हे शरीराची वाढ आणि चयापचय क्रिया नियंत्रित करते. तर अवटू ग्रंथीतून सर्वसाधारणपणे विद्यार्थी मित्रो थायरॉक्झिन आणि कॅल्सिटोनिन ही संप्रेरक निर्माण करतात. तर अवटू ग्रंथी ही शरीराची म्हणजे थायरॉक्झिन ही शरीराची वाढ आणि चयापचय क्रिया हे नियंत्रित करते. त्यानंतर तिसरी आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी अधिवक्र. तर अधिवक्र ग्रंथीच्या बाहेरील भागापासून कॉर्टिकोस्टेरॉइड हे संप्रेरक निर्माण होते, तर आतील भागातून ॲड्रिनॅलिन व नॉर ॲड्रिनॅलिन ही दोन संप्रेरक स्रवतात. कॉर्टिकोस्टेरॉइड सोडियम व पोटॅशियमचे संतुलन राखते आणि चयापचय क्रियेला उत्तेजन देते. ग्लुकोजच्या चयापचयसुद्धा याचा महत्त्वाचा सहभाग असतो. ॲड्रिनॅलिन व नॉर ॲड्रिनॅलिन ही दोन संप्रेरक आणीबाणीच्या तसेच भावनिक प्रसंगी वर्तन नियंत्रण करतात. हृदय व त्याच्या संवहनी संस्थेचे उद्दीपन करतात व चयापचय क्रियेला उत्तेजन देतात. त्यानंतर पुढची ग्रंथी आहे यौवनलोपी. तर या यौवनलोपीचं प्रतिकारक क्षमता निर्माण करणाऱ्या पेशीवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करणारे थायमोसिन हे संप्रेरक यौवनलोपी ग्रंथी करते. तर प्रतिकारक क्षमता निर्माण करणाऱ्या पेशीवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करणारे थायमोसिन हे संप्रेरक यौवनलोपी ग्रंथी कार्य करते. त्यानंतर पुढचे आहे वृषण ग्रंथी. तर वृषण ग्रंथी ही या पुरुषाच्या जनन ग्रंथी टेस्टेरॉन हे संप्रेरक तयार करते. या संप्रेरकामुळं बालकाचे पुरुषात रूपांतर होते. पुरुषत्व प्राप्त झाल्यानंतर येणारी दुय्यम लक्षणे जसे दाढी, मिशा येणे, आवाजात घोगरेपणा येणे इत्यादी बदल या संप्रेरकामुळे होतात. शुक्राणू तयार होणे ही या कार्यात सहभाग असते. तर वृषण ग्रंथी पुरुषाच्या जनन ग्रंथी टेस्टेरॉन ही संप्रेरक तयार करतात. या संप्रेरकामुळे बालकाचे पुरुषात रूपांतर होते. पुरुषत्व प्राप्त झाल्यानंतर येणारी दुय्यम लक्षणे जसे दाढी, मिशा येणे, आवाजात घोगरेपणा इत्यादी बदल या संप्रेरकामुळे निर्माण होतात. आणि शेवटचे आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी अंडाशय. तर अंडाशय या स्त्रीच्या जननग्रंथी इस्ट्रोजन व प्रोजेस्ट्रॉन ही दोन संप्रेरके तयार करतात. इस्ट्रोजन संप्रेरक बालिकेचे स्त्रीमध्ये रूपांतर करते. यासाठी स्त्रियाच्या दुय्यम लैंगिक गुणांचा विकास होतो. हे कार्य इस्ट्रोजनचे आहे. स्त्रियामध्ये गर्भाशयाच्या अंतस्रावाची वाढ इस्ट्रोजनामुळे होते. प्रोजेस्ट्रॉन हे संप्रेरक गरोदरपणा सहाय्यक असते. गर्भाशयाच्या अंतस्तरास गर्भधारणेसाठी तयार करणे, गर्भधारणेस मदत करणे ही कार्य ही प्रोजेस्ट्रॉन अशा प्रकारचे आहे. तर अशा प्रकारे मानवी शरीरात निरनिराळ्या प्रकारची ग्रंथी आहेत, निरनिराळ्या प्रकारची संप्रेरकं ही स्रवत असतात आणि त्याची कार्य मानवी जीवन संतुलन करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी याची गरज आपल्या शरीराला आहे. तर अशा प्रकारे आपण आत्तापर्यंत 4 प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. हे चारही प्रश्न आपण विद्यार्थी मित्र उद्या लिहून आणि वाचून यावयाचे आहेत. धन्यवाद.